महाराष्ट्राचं अधिकृत राज्यशस्त्र म्हणून दांडपट्ट्याची सोमवारी घोषणा होणार आहे. आग्रा इथं होणाऱ्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना दांडपट्ट्याचा अध्यादेश सुपूर्द करणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी Chandrapuraत केली आहे.
Chandrapurच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करत सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महत्त्वाची घोषणा केली. अधिकृत राज्य शस्त्र म्हणून दांडपट्ट्याची घोषणा होणार असल्याचं ते म्हणाले. संध्याकाळी आग्रा इथं होणाऱ्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना दांडपट्ट्याबाबतचा अध्यादेश सुपूर्द करणार असून दांडपट्टा हे राज्यशस्त्र घोषित होणार असल्याचं मुनगंटीवार म्हणाले. दांडपट्टा हा maharashtra सैन्याचं वैशिष्ट्यपूर्ण शस्त्र आहे आणि त्याचं महत्त्व अधोरेखित होण्यासाठी दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात येणार आहे.
राज्य शासनाने सांस्कृतिक कार्य विभागाने सूचना केल्या की एकोणीस तारखेला महाराष्ट्रामध्ये राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्व दूर सर्व जाती धर्माच्या अठरा पगड जातीच्या लोकांसोबत राज्यगीत म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्मरण करत त्यांना नमन वंदन अभिवादन करत हा आमच्यासाठी रयतेचं राज्य आणण्याचा संकल्पाचा दिवस आहे. आज आम्ही राज्यशस्त्र म्हणून जो मराठ्यांचा दांडपट्टा आहे, ज्याचं वैशिष्ट्य हे जगाने अधोरेखांकित केलं आहे, रशियन छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पुस्तक लिहिलं त्यांनी सुद्धा हे मराठा शस्त्र याचं अधोरेखांकित केलेलं वर्णन आहे. शेकडो पुस्तकामध्ये दांडपट्टा हा आमच्या शस्त्राचा एक नाविन्यपूर्ण प्रकार याचं वर्णन केलं आहे. आज आग्र्याच्या किल्ल्यामध्ये संध्याकाळी आठ वाजता जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी जी आर सुपूर्द करणार आहे आणि दांडपट्टा हे राज्यशस्त्र होणार आहे.